समाजाला न्याय मिळत असूनही देत नाहीत, आमच्या लेकरांचं वाटोळं करायला ते निघालेत. त्यामुळं पुढं जर त्यांनी आता त्यांना संधी देऊन जर त्यांनी आमच्या मागण्या मान्य नाही केल्या, त्याला जर अंमलबजावणी नाही केली तर मराठ्यांचे पोरं सोपे नाही आहेत.
सहाव्यांदा जरांगे पाटील उपोषणाला बसले. उपोषणाला का बसले की त्यांचं म्हणणं असं आहे की हे सरकार आमच्यावर अन्याय करतं आहे, आम्हाला न्याय मिळत असूनही अन्याय करतं आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर हे मराठ्यांचे पोरं सोपे नाहीत, मराठ्यांचे पोरं 3-13 वाजवून टाकतील असं जरांगे पाटील सांगतात.
समाजाचा मुलगा म्हणून लढतोय. माझ्या समाजाला अडचणीत आणायचं काम फडणवीस साहेबांनी सुरू केलं आहे. त्यामुळं त्यांनी दखल घेतली नाही घेतली, मी माझं काम करतो आहे. माझं काम करणं गरजेचं आहे. जसं आपण शेतात आपलं दर दिवस चक्कर मारणं आवश्यक आहे, काम करणं आवश्यक आहे, तसं मी माझ्या समाजासाठी 24 घंटे काम करतो आहे. मी हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी वेळ आणली. जीवघेणा प्रवासी आमरण उपोषण करण्याची वेळ त्यांनी आमच्यावरती आणली. समाजाला न्याय मिळत असूनही देत नाहीत, आमच्या लेकरांचं वाटोळं करायला ते निघालेत. त्यामुळं पुढं जर त्यांनी आता त्यांना संधी देऊन जर त्यांनी आमच्या मागण्या मान्य नाही केल्या, त्याला जर अंमलबजावणी नाही केली तर मराठ्यांचे पोरं सोपे नाही आहेत. 2024ला 3-13 वाजवल्याशिवाय सोडणार नाही आहेत. हो, पूर्ण बाद करून टाकतील, राजकीय करिअर बरबाद करून टाकतील मग ते, त्याला नाविलाज आहे. म्हणून तर संधी दिली ना आम्ही की आम्हाला राजकारणात जायचं नाही. फडणवीस साहेब, आम्ही तुम्हाला संधी दिली, आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा, तुम्हाला संधी आहे, या संधीचा फायदा उचला.